तर हाय भावांनो, आम्ही आलेलो आहे सकाळी सकाळी तळ्यावरती. तर तुम्ही म्हणसाल आम्ही कसं काय म्हणत आहे, तर मी आणि माझा भाऊ आलेला आहे. भाऊ तुम्हाला दिसणार नाही, तुम्हाला दाखवावं लागेल. ते बघा, ते माझा भाऊ तळ्यामध्ये फुलं तोडत आहे, ते बघा. आणि हे फुलं आहेत भावांनो आपल्या तळ्यामध्ये कमळाचे. आणि इकडं पण निघलेले आहेत, इकडं छोटे छोटे आहेत आणि तळ्यामध्ये जे आहेत ते मोठमोठाले फुलं असल्यामुळं आम्ही तळ्यातले फुलं तोडत असतो आणि आम्हाला हे फुलं तोडावंच लागतात, कारण की या फुलावरती आमची घरगाडी धकते. तर आता आज तोडायचे होते म्हणून तोडत आहे. तर फुलं तर माझा भाऊ तोडतच आहे, मात्र एका पळसाला इथं जिगाळ्या चिमण्यांचे खोपे आहेत, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. हे बघा भावांनो, इतके सारे खोपे आहेत या झाडाला जिगाळ्या चिमण्यांचे. बघा, हे एक, हे दोन, हे तीन, हे चार. आता नेमकीच एक जिगाळी चिमणी देखील आलेली आहे. तर त्या गवत आणत येतात, खोपे करत येतात आणि त्यांचे खोपे फारच सुंदर असतात. तुम्हाला खालून जाऊन देखील दाखवतो. बघा, हे असे खोपे.